नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अभ्यास हाच मंत्र या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण शिक्षक भरतीविषयी माहिती घेणार आहोत. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर शिक्षक भरतीविषयी माहिती आपण घेणार आहे. शिक्षक भरतीचा पहिला टप्पा हा झालेला आहे. त्याचप्रमाणे त्याच्यातल्या रिक्त, अपात्र आणि गैरहजर जागा ह्या रिक्त आहेत. त्याचप्रमाणे शिक्षक भरतीचा सेकंड टप्पा देखील होणार आहे आणि त्याच संबंधीची आज आपण माहिती घेणार आहोत. शिक्षक भरतीच्या सेकंड टप्प्या चालू होण्यासाठी त्यासाठी आपल्याला टॅब उपलब्ध करून देण्यासंबंधित परिपत्रक निर्गमित केलेले आहे. तर त्याबद्दल आपण माहिती करून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता की सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीसला हे परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. तर याबद्दल आपण माहिती करून घेणार आहोत. तर चला पाहू. तर माहिती अशी आहे की आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे. तर बघा विषय काय आहे, दोन हजार बावीसच्या शिक्षक भरतीचे दुसऱ्या टप्प्यामध्ये पहिल्या टप्प्याच्या अपात्र म्हणजेच की काही शिक्षक भरतीसाठी पहिल्या टप्प्याच्या शिक्षक भरतीच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये पहिल्या टप्प्याच्या अपात्र जे अपात्र आहेत, त्याचप्रमाणे गैरहजर, माजी सैनिक आणि दहा टक्के कपात म्हणजेच जे गैरहजर आहेत, जे जॉईनिंग त्यांनी रुजू केलेलं नाही, त्याचप्रमाणे माजी सैनिकाच्या ज्या जागा आहेत किंवा दहा टक्के जे कपात केलेल्या होत्या शिक्षक भरतीमध्ये त्या जागा, ही बाबी राहिलेली सर्व जागा या दुसऱ्या टप्प्यामध्ये येणार असून दिनांक तेवीस दहा दोन हजार तेवीसपर्यंत पहिल्या टप्प्यातील वयास पात्र म्हणजेच की काय तेवीस दहा दोन हजार तेवीसपर्यंत पहिल्या टप्प्यातील वयास पात्र वयाला पात्र असलेले म्हणजेच कोरोना काळातील दोन वर्षाची शिथिलता, म्हणजे काही मुलांचे काय झालेले आहे की एज बार होत चाललेले आहेत, मग त्यांना काही काय की दोन वर्षाची शिथिलता कोरोना काळामध्ये दोन वर्षाची शिथिलताही देण्यात आलेली आहे. तर सोबतच दोन वर्षाची दोन वर्षाची शिथिलता असलेले अभियोग्यता धारकांना दुसऱ्या टप्प्यामध्ये समाविष्ट करून समाविष्ट करून घेण्याबाबत. तर काय आहे परिपत्रक, तर दोन हजार बावीसच्या राहिलेल्या ज्या जागा आहेत दुसऱ्या टप्प्यामध्ये दहा टक्केच्या कपात केलेल्या, त्याचप्रमाणे पहिल्या टप्प्यात अप पहिल्या टप्प्यामध्ये अपात्र, गैरहजर आणि माजी सैनिकाच्या ज्या जागा आहेत त्या जागा सेकंड टप्प्यामध्ये येण्यासाठी काय केले येण्यासाठी परिपत्रक काढलेलं आहे. बघा संदर्भ काय आहे, श्री म मधुबाला महेंद्र कुमार यादव युवा विद्यार्थी असोसिएशन महाराष्ट्र राज्य यांचे दिनांक वीस बारा दोन हजार चोवीसचे हे काय आहे निवेदन आहे. मग सामान्य प्रशासन विभागाचा शासन शासन निर्णय क्रमांक एस आर व्ही दोन हजार चोवीस प्र क एकोणचाळीस दिनांक वीस बारा दोन हजार चोवीस. उपरोक्त विषयासंदर्भात विषयाबाबतचे संदर्भ क्रमांक येथील निवेदन यासोबत जोडले आहे. बघा की दो प्रस्तुत प्रकरणी उपरोक्त निवेदनान्वये केलेल्या मागणीच्या अनुषंगाने संदर्भ क्रमांक दोन येथील शासन निर्णयातील तरतुदी विचारात घेऊन आपले स्वयंस्पष्ट अभिप्राय शासनास तात्काळ सादर करण्याची आपणास विनंती आहे. म्हणजेच शरद माकणे यांच्या कक्ष अधिकारी महाराष्ट्र शासन यांनी सोबत वरील प्रमाणे काय केलेलं आहे की परिपत्रक <clears throat> शिक्षक भरतीच्या सेकंड टप्प्यासाठी सा म्हणजे परिपत्रक निर्गमित केलेलं आहे, जेणेकरून शिक्षक भरतीचा सेकंड टप्पा हा आता लवकरात लवकर चालू होणार आहे. त्याचप्रमाणे माहिती मिळालेली आहे की रयत आणि पन्नास साठचा मुद्दा याच्याशी सेकंड टप्प्याचा काहीही संबंध नाही आहे. त्यामुळे शिक्षक भरती सेकंड टप्प्याला कोणत्याच प्रकारचे अडथळा नसणार आहे. तर अशाच प्रकारच्या नवनवीन माहितींसाठी शिक्ष नव चॅनलला लाईक, शेअर्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.